हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज का नाही खूप महत्त्वाचा विषय बोलणार आहे मी. आपल्या सगळ्यांना पाहिजे आहे तसं काही झालं तरी आपण पाकिस्तानच्या मनोकामना पूर्ण होऊ देणार नाही, नाहीच. मी का असं बोलते? आपल्याला माहीत आहे, नुकतंच पहलगाममध्ये टेररिस्ट येऊन ते काय केलं, आपले तिथे असलेले टुरिस्ट, 1,500चे वर टुरिस्ट होते, त्यांना प्रत्येकाला जाती धर्म विचारला, धर्म विचारला, सॉरी, आणि हिंदू म्हटलं की गोळी झाडली आणि मारून टाकलं. हे कशासाठी त्यांनी केलं? त्यांना वाटलं आपण असं केलं की भारतातले हिंदू आणि मुस्लिम एकमेकात भांडतील आणि अशांतता निर्माण होईल. पण आम्ही भारतीय आहोत. आपला धर्म असेल तर नंतर, first we are Indians. मी नंतर, आधी मी इंडियन आहे, नंतर मी हिंदू असेल, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, Sikh, whatever it is, but first I am Indian. आणि हे आपले भारतातले सगळे 140 कोटी लोकांनी दाखवून दिले तुम्हाला. आता तुम्हाला माहीत आहे, 2 दिवस होत आले हे सगळेला, पण कुठेही आम्ही आमचा धर्म म्हणून किंवा तिथे तुम्ही टेररिस्ट लोकांनी असं केलं म्हणून एकमेकांशी भांडलो नाही आणि भांडणार पण नाही. आम्ही भारतीय आहोत, इंडियन आहोत. आम्हाला माहीत आहे, माणूस म्हणून आपण सर्व एक आहोत. आपण आपल्याला हवे ते धर्म व आपल्याला फॉलो करायचं आपल्या सरकारनं दिलेला आहे. बाकी तुम्हाला नाही आहे ती, काय म्हणेन मी, ऑपॉर्च्युनिटी. पण आपले भारत सरकारनं आपल्याला आपले आवडीचा धर्म फॉलो करायला आम्हाला ऑपॉर्च्युनिटी दिलेली आहे. त्यामुळे हा आमचा प्रायव्हेट थिंग आहे. हे आम्ही बाहेर आम्ही इंडियन्स आहोत, आम्ही सगळे एक आहोत आणि आम्ही आमचे सरकार बरोबर आहोत. आम्हाला माहीत आहे आमचं सरकार अतिरेक्यांचं कंबरडं मोडणार आहे. आम्ही काही गप्प बसणार नाहीये. आमचं सरकार काही एवढं वीक नाहीये, आम्हाला माहीत आहे. तर तुम्हाला अगदी उत्तर मिळेल. त्यामुळे आम्ही कायम आमचे सरकार बरोबर असू. आमचा धर्म कुठलाही असू देत, हिंदू असू देत, मुस्लिम असू देत, ख्रिश्चन असू देत, कोणी, we are with our government. आम्ही एकमेकांशी भांडणार नाही. अहो, आम्हाला माहीत आहे, आम्ही राहतो, आता मी राहते इथे, इथे आजूबाजूला सगळे धर्मीय आहोत, पण आम्ही एकमेकांशी एवढं गोड गुलाबीनं चांगलं राहतो, कोणालाही कोणाचीही कंप्लेंट नाहीये. म्हणजे माणूस म्हणून आपण सगळे एक आहोत. पाकिस्तानला काय वाटलं होतं, टेररिस्ट पाठवून असं धर्माबद्दल हे केलं की नंतर इंडियात एकमेकांचे धर्माबद्दल लोक भांडतील. एवढे काही मूर्ख नाही आम्ही, आम्ही काही मूर्ख नाही आहोत. त्यामुळे आम्ही सुखानं आहोत. एवढंच नाहीये, आम्ही आमचे काश्मीरचे भावंडांना सुद्धा सुखात राहू देणार आहोत. पण आधी आम्ही तिथून, तिथे तुम्ही काही पाळंमुळं रोवली असेल ना, ती पाळंमुळं सगळी आधी काढून फेकणार आहोत बाहेर. नंतर आमचे बंधू भगिनी जे काश्मीरमध्ये आहेत ते सुद्धा सुखानं आनंदानं राहायला आम्ही त्यांनाही मदत करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला असं वाटलं असेल आपण धर्माबद्दल हे केलं की लगेच लोक एकमेकांशी भांडतील, एकमेकांचे मुर्दे पाडतील, नाही, एकही घटना घडली नाही. Thank you everyone. मी माझे सगळे इंडियातले भाऊ बहिणी सर्वांना thank you म्हणते. खरंच तुम्ही शहाणे आहात, खूप खूप ग्रेट आहात. म्हणजे आपण सगळे आता मेच्युर्ड आहोत. आम्हाला ती मॅच्युरिटी आहे. कोण काय करते, कोण काय म्हटलं म्हणून लगेच आम्ही काही आमची डोकी फिरवून घेणार नाही. त्यामुळे आम्ही आमचे सरकार बरोबर आहोत. आम्ही एकमेकांशी भांडणार नाही.
आणि जे काही तुमच्यावर काय तुम्हाला धडा शिकवायचा आहे, तर आमचं इंडियन गव्हर्नमेंट स्ट्रॉंग इनफ आहे. They will teach you. आणि नंतर मात्र तुम्ही रडत बसू नका. का अहो, निर्दोष लोकांना मारून टाकून काय मिळवलं तुम्ही? ते तरी घरातले कर्ते पुरुषांना मारून टाकलात, तर तुम्हाला त्याचं पाप नक्की भोगावं लागणार आहे. वर बसलेला देव सुद्धा बघत आहे. तर त्यामुळे असं वाटून घेऊ नका तुम्ही, तुम्ही एवढे लोकांना मारलात म्हणजे तुम्ही कोणतरी ग्रेट आहात म्हणून. नाही, कधीच नाहीये. आणि देव बघत असतो सगळं. आज ना उद्या तुम्हाला हे सगळं भोगावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. अहो, एवढ्याली छोटी मुलं, ते मुलांचे बायकांचे समोर तुम्ही त्यांचे घरातले पुरुषांना गोळी मारून मारून टाकलात. अहो, तुम्हाला कुठलाही मन हा प्रकार नाहीये. तुम्ही राक्षस आहात, तुम्ही माणूस नाहीयेत का? म्हणजे माणसाला नाही, अहो आपल्याला एखाद कुत्रा अगदी रडत बसलं, लोळत असलं तरी आपल्याला वाईट वाटते, आणि तुम्ही असं करता. कुठेही कोणी तुम्हाला माफी देणार नाही. आणि कुठल्याही धर्मात असल्या गोष्टींना कधीच माफी नाही, कुठलाच धर्म असू देत तो. त्यामुळे तुम्ही आमचे भारताकडे वाईट नजरेनं बघायला लागलात, काही वाईट करायचं प्रयत्न केलात, ह्याचं तुमचं तुम्हाला सगळं भोगावं लागते. आत्ताच भोगता तुम्ही. आम्ही बघतो की वाचतो की पेपरमध्ये, मग तुमच्या देशात कसली गरिबी आहे, खायला नाही, प्यायला नाही, दूध नाही, काही नाही आहे. एवढं तुम्हाला पुरे नाही झालं? आणि काय त्या देवानं तुम्हाला पनिशमेंट द्यायला पाहिजे. त्यामुळे तुमचं तुम्ही बघा. आमचे अहो निर्दोष लोक प्रवासासाठी गेले होते, ट्रिपसाठी गेले होते, त्यांना तुम्ही असं मारून टाकलात.
आज भारतातला प्रत्येक माणूस, कुठल्याही धर्माचा असू देत तो, तो खूप दुःखी आहे, खूप दुःखी आहे ह्या घडलेल्या घटनेनं. आणि त्या दुःखाबरोबर तो टेररिस्टवर राग पण आहे त्याला. दुःख आहे तसंच टेररिझमवर, टेररिस्टवर राग पण आहे. त्यामुळे जरा तुम्ही तुमच्याकडे बघा, आम्ही आमच्याकडे बघू. आणि परत सांगते, आम्ही सगळे भारतीय, आम्ही सगळे इंडियन्स, we are one. आमचा धर्म नंतर, आधी आम्ही भारतीय आहोत, आधी आम्ही इंडियन्स आहोत, नंतर आमचा धर्म. So remember it. Have a good day.